लाल कास्टोमध्ये लढते हिमांशी जाट आणि निळ्या कास्टोमध्ये लढते सोनाली मंडलिक. वैशाली उर्फ माई दत्तात्रय बालवडकर आणि समृद्धी संदीप बालवडकर यांच्याकडून 75,000 रुपये इनाम आहे. आज मुली कुस्त्या करायला लागल्या अमोल भाऊ आणि मुलं बोंबलत फिरायला लागली. काळ बदलला. आपली पोरं कुठे जरा हुडका बालेवाडीकर. गावात फक्त मोजकी 4-5 पोरं आहेत. आकडा पूर्णाला सगळी पैलवान मंडळींची नावं आहेत. त्यांच्या घराने तरी एक एक तयार झालंय का हो? जरा हुडका. काळ अवलंत आहे. कुणी ये म्हणल्या नाही येत नसतं. आपल्या घरामध्ये एखादं तयार लागतंय. कुणावरती हात उघडाय नाही, पण कमीत कमी उगारलेला हात धरायची धमक असावी लागते. बगलटूक केली सोनाली मंडलिकनं आणि कब्जा घेतलेला आहे. एक गरीब घरची महिला पैलवान, कोरोना काळामध्ये तिचा व्हिडिओ आला होता. आपल्या रोहित दादाने तिचा खर्च केला. अमोल भाऊ, पत्र्याचं घर सांगतोय. नुसतं पत्र्याचं घर म्हणजे वरून पत्रकडे भिंती नाही, तीनही बाजून पत्राच आहे. कुस्तीच्या जीवावरती त्या पोरीने आईबापाला घर बांधून दिलंय आणि आता तिच्या बापानं तिच्या खर्चासाठी स्वतःची बसायची बुलेट टिकली होती, तिनं बापाला ती बुलेट सुद्धा विकत घेऊन दिली. टाळ्या करा जरा, गरीबाचं लेकरू आहे. आणि वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेची सुवर्ण पदकाची मानकरी महाकाल कुस्ती संकुलाला सराव करते किरण मोरे सरांकडं. खऱ्या अर्थानं चालू वर्षीची देवाभाऊ केसरी किताबाची मानकरी अमोल भाऊ देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या शुभ हस्ते तिला यंदा जामनेरला गिरीशभाऊ महाजनांनी मैदान घेतलं. तिथं मुख्यमंत्री साहेबांच्या शुभ हस्ते तिथं देवाभाऊ केसरी किताबाची मानकरी ठरली. वरिष्ठ राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिलंय. तालुक्या जिल्ह्याला सांगत नाही, राष्ट्रीय पातळीवरती.
सर, चालू कुस्तीला बक्षीस जमा झालेला आहे.
पुकारा आता.
लहू अण्णा बालवडकर 1000, पैलवान अंकुश मांगडे 1000, पैलवान साईनाथ बालवडकर 1000, संजय अनंतराव बालवडकर 1000, पैलवान शिवराज बालवडकर 1000, बापा संजय बापू बालवडकर 1000, मारुती नाना बालवडकर 1000, स्वराज अशोक बालवडकर 1000, योगेशजी बालवडकर यांच्याकडून 2000 बक्षीस जमा झालेला. मोळीची पकड घेते.
कुस्ती करा सोनाली आणि त्याच तुला मुलाची हिमांशी जाट, हरियाणाची पोरगी आहे. महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा. ओ फोटोग्राफर माझ्या पुढे दिसले. मी लय बारीक माणूस आहे हो, मला दिसतच नाही मग. डबल खुर्ची टाकली तरी दिसत नाही.
राहुल दादा पालवडकर उद्योजक यांच्याकडून 2000.
शबास.
दातृत्वार मंडळीचं गाव आहे बालेवाडी. पैसा सगळ्यांकडे पण देण्याची दानत असावी लागते.
रविराज भाऊ बालवडकर 500 चालू कुस्ती.
असा बक्षिसांचा पाऊस पडायला लागलेला आहे. खिशात दाबून ठेवले ते पैसे, दिलं जातंय ते बक्षीस आहे. घरातही पाणी असतं, देवापुढे आणि दुहेरी पण सोनाली मंडलिक महाकाल कुस्ती संकुल किरण मोरेंची शिष्य विजय झाले.
संख्या.